Shahapur येथील शाग काबाडी उच्च विद्यालय येथे या अभियानाची ठाणे जिल्ह्यात दमदार सुरुवात झाली. महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे 29 ऑगस्टपासून ते 14 सप्टेंबरपर्यंत हे कृतिशील अभियान राबवण्यात येत आहे. अलीकडे देशभरात स्त्रिया व मुलींवर अत्याचाराच्या घटना घडत आहेत. सर्वजण अस्वस्थ आहेत, परंतु मोर्चे काढणे, मेणबत्त्या पेटवणे याबरोबरच मूळ कारण पुरुषी मानसिकता बदलण्यासाठी आणि स्त्री समतेची पायाभरणी करण्यासाठी समाजामध्ये प्रयत्न करणे गरजेचे आहे. याचाच एक भाग म्हणून कल्याण शाखेच्या कार्याध्यक्ष डॉक्टर सुषमा बसवंत यांनी शहापूर येथे तरुणांशी संवाद साधला. यामध्ये स्व ओळख करून घेणे, प्रेम आणि आकर्षण यातला फरक त्यांनी समजावून सांगितला. ते हिंसेकडे कसे घेऊन जाते आणि हिंसाचार करणाऱ्यांची मानसिकता त्यांनी स्पष्ट केली. संस्थेचे सचिव रमेश वनारसे यांनी अशा उपक्रमांची किती गरज आहे आणि त्यासाठी परिश्रम घेणे आवश्यक आहे असे सांगितले. प्रज्ञा चव्हाण यांनी स्त्री सन्मानासाठी उपस्थितांना प्रतिज्ञा दिली. 150 विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. मुख्याध्यापक दत्तात्रय किरपन आणि सर्व स्टाफ यांचे चांगले सहकार्य लाभले. सूत्रसंचालन अंकिता भेरे मॅडमनी केले. कार्यक्रमाला ओबीसी संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट साधना भेरे आवर्जून उपस्थित राहिल्या. Bureau report, Indian TV news.